नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. अखेर जयंतराव पाटील यांचा राजीनामा, शशिकांत शिंदे झाले नवे प्रदेशाध्यक्ष. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी अखेर आमदार शशिकांत शिंदे यांची निवड झाली आहे. पक्षाच्या मंगळवारी झालेल्या बैठकीत विद्यमान प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर एकमताने शशिकांत शिंदे यांची त्या पदावर निवड करण्यात आली. या निवडीमुळे जयंतराव पाटील यांच्या राजीनाम्याविषयी गेल्या 4 ते 5 दिवसात निर्माण झालेला संभ्रम आता संपुष्टात आलेला आहे. दरम्यान शरद पवार गटाने अनेक नेते सध्या सत्ताधारी महायुतीत जात आहेत. शशिकांत शिंदे यांच्यापुढे एक संघ ही राष्ट्रवादी ठेवण्याचे मोठे या ठिकाणी संकट आहे. शशिकांत शिंदे हे पक्षाच्या स्थापनेपासूनच शरद पवार यांचे खंदे सहकारी राहिलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधील बंडखोरीवेळी त्यांनी पवारांची निष्ठेने साथ दिली. पश्चिम महाराष्ट्रातील प्रभावशाली नेतृत्व म्हणून त्यांची ओळख असून त्यांना संघटनात्मक कामाचा दांडगा अनुभव आहे. शशिकांत शिंदे यांच्यापुढे संघटना बळकट करण्याचे मोठे आव्हान आहे. गेल्या काही दिवसापासून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष बदलण्याच्या हालचाली जोरदार सुरू होत्या. जयंतराव पाटील यांनी गेल्या 7 वर्षापासून पक्षाची धुरा सांभाळली. गत 10 जून रोजी पक्षाचा वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात जयंतराव पाटील पदमुक्त होण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर त्यांच्या राजीनाम्याची चर्चाही सुरू झाली होती. आज अखेर शशिकांत शिंदे यांनी प्रदेशाध्यक्ष म्हणून घोषणा करण्यात आली. आता शशिकांत शिंदे यांच्यावर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाला चांगला विजय मिळवून देण्याची जबाबदारी शिवधनुष्य खांद्यावर घ्यावे लागणार आहे. दरम्यान मी राष्ट्रवादीपासून लांब जाईन असा विचार करू नका. प्रदेशाध्यक्षांना 2 वर्षाचा कालावधी असतो, पण मला पवारसाहेबांनी 7 वर्षे संधी दिली. मी पदावरून बाजूला होण्याची हीच योग्य वेळ आहे, असे जयंतराव पाटील यांनी यावेळी उत्तर देताना सांगितले. शशिकांत शिंदे कोण आहे ते आपण पाहूया. शशिकांत शिंदे यांचे मूळ गाव सातारा जिल्ह्यातील जावळी तालुक्यातील हुमगाव आहे. वाणिज्य शाखेचे पदवीधर असलेले शिंदे माथाडी कामगार चळवळीतील प्रभावी नेते म्हणून ओळखले जातात. त्यांचा जन्म 19 ऑक्टोबर 1963 रोजी झाला. वडील जयंतराव शिंदे आणि आई कौशल्या शिंदे यांच्या सुसंस्कृत आणि प्रेमळ वातावरणात त्यांचे बालपण गेले. ते 1999मध्ये प्रथमच जावळी विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यामुळे एक प्रभावी वक्ते म्हणून सुद्धा संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्याकडे बघितला जातो. त्यामुळे जयंतराव पाटील यांचा राजीनामा जरी झाला असला तरी ते देशाचे नेते माननीय शरद पवार यांच्या बरोबरच राहणार असल्याची शक्यता सध्या वर्तवली जात असली तरी संघटनात्मक कामासाठी त्यांना आता वेळ द्यावा लागणार असल्याचे त्यांच्या कार्यकर्त्यातून चर्चिले जात आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.